कालव्यांच्या प्रश्नांवर सत्यजित तांबे आक्रमक घुलेवाडी येथील जलसंपदा विभागाच्या कार्यालयावर निळवंडे कॅनॉलच्या शेजारील रस्त्यांच्या दुरावस्था लोखंडी पूल याचबरोबर वितरिकांचे काम सुरू नसल्याने संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा संपन्न झाला निळवंडे धरण व कालवे लाभ क्षेत्रातील वितरिकांच्या कामांसाठी एक हजार कोटी रुपयांचा निधी त्यांनी मंजूर करून घेतला मात्र सध्या संगमनेर तालुक्यात अनेक कामे प्रलंबित आहेत ही कामे तातडीने सुरू करण्यात यावी याचबरोबर कॅनॉल शेजारच्या रस्ते दुरुस्तीसह शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावले पाहिजे अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी पाठबंधारे विभागाला केली असून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर ते आक्रमक झाले असून येत्या दिवसात ठोस कार्यवाही सूचना त्यांनी दिल्या आहेत संगमनेर तालुक्यामध्ये फिरत असताना अनेक जे प्रश्न शेतकऱ्यांचे आहे ते मला या ठिकाणी जाणवले आणि जलसंपदा विभागाशी निगडीत जे प्रश्न आहेत त्या संदर्भात आज सगळ्या शेतकऱ्यांचं आणि त्या त्या गावच्या लोकप्रतिनिधींचं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही घेऊन निवेदन देण्यासाठी आलो होतो खर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निळवंडे धरण हे एक ऐतिहासिक धरण आहे तीन वेळा भूमिपूजन झालं होतं या धरणाचं आणि साठ सालापासून लोक ऐकत होते का धरण होणार धरण होणार धरण होणार पिढ्या गेल्या परंतु धरण होत नव्हतं एकोणीसशे नव्याण्णव साली बाळासाहेब थोरात पहिल्यांदा पाटबंधर राज्यमंत्री झाले आणि धरणाच्या कामाला खऱ्या अर्थाने वेग आला आणि तिथून पुढं आपण पाहिलं की ते धरण पूर्ण झालं त्याच्यानंतर धरण पूर्ण झाल्यानंतर पाटाचे कामं करून हे पाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पोचवणं वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये पोहोचवणं हे गरजेचं होतं त्याप्रमाणे एक उजवा कालवा एक डावा कालवा हे दोन्ही कालव्यांचे कामं झाले आता कालव्यांच्या नंतर ते शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत पाणी गेलं पाहिजे यासाठी बाळासाहेब थोरात साहेब असतील मागच्या मागच्या एक दीड वर्षापूर्वी त्यांनी मध्य प्रदेशमध्ये जाऊन एक अद्यावत अध्याव, अद्यावत अशी एक सिस्टीम आहे त्याला स्काडा म्हणतात इंग्लिशमध्ये त्या स्काडा प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऑटोमॅटिक ऍपवर मोबाईलच्या वर पाणी जाईल अशा पद्धतीची प्रत्येक आठ हेक्टरच्या मागे एक पाण्याचं कनेक्शन आणि तिथून पुढे शेतकऱ्यांनी आपापलं कनेक्शन घ्यायचं अशा पद्धतीची एक सिस्टीम साहेबांनी पाहिली तत्कालीन जे जलसंपदा मंत्री होते फडणवीस साहेब त्यांना विनंती केली की अशा पद्धतीचंच आम्हाला नियोजन द्या त्याचं एक हजार कोटी रुपयाचं टेंडर झालं ते काम चालू झालेलं आहे मात्र ते काम आज आमच्या भागात चालूच नाहीये ते काम कुठं चालू आहे आम्हाला माहित नाही आम्ही सहज माहिती घेतली असता कळालं की त्या हजार कोटी रुपयापैकी दीडशे कोटी रुपयाचं पेमेंट पण ठेकेदारांना झालेलं आहे मग नेमकं ते काम कुठं चालू आहे हा खऱ्या अर्थाने खूप मोठा प्रश्न आहे आणि म्हणून हे जोपर्यंत शेतकऱ्याच्या शिवारात पाणी जात नाही आणि कोणत्या शेतकऱ्याला पाणी भेटणार आहे कोणाला भेटणार नाही हे शेतकऱ्यांना अद्यापर्यंत माहीत नाही नॉन कमांड मध्ये कोण आहे कमांड मध्ये कोण आहे हे लोकांना माहिती नाही फक्त पाटाचं पाणी आमच्या गावात आले म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की ते मला भेटणार आहे परंतु ती वस्तुस्थिती तशी नाही आणि म्हणून जलसंपदा विभागाने ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे पंधरा दिवसात त्याला मान्यता मिळालेली आहे आता पंधरा दिवसात त्याची त्यांनी सगळीकडे जनजागृती केली पाहिजे लोकांना माहिती दिली पाहिजे ते कोण पाण्यामध्ये पाण्याखाली येणार कोण येणार नाही ते ओलिता खाली कोण येणार ही माहिती त्यांनी दिली पाहिजे अशी त्यांना आम्ही आज सूचना केलेली आहे सव्वीस जुलैला अकोले इथे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी ये यांची बैठक घेऊन यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या की रस्त्यांचे काम देखील करा पण आजपर्यंत त्या रस्त्यावर एक मुरुम सुद्धा टाकण्यात आलेले नाही आणि म्हणून त्याची देखील आठवण त्यांना आम्ही करून देण्यासाठी इथं आलेलो आहे तर तुम्हाला रस्त्यांचे काम करायला सांगितलेले आहेत त्याचं मध्ये नियोजन आहे त्याचे निधी आहे आज गुडघ्या एवढे खड्डे झाले माणसं एवढे खड्डे झालेले आहेत पेशंट येऊ शकत नाही गरोदार महिला येऊ शकत नाही दूध घालायला माणसं डेअरीवर पोचू शकत नाही दळणवळणाची पूर्ण त्या ठिकाणी तारांबळ या पूर्ण पाटाच्या क्षेत्रामध्ये उडालेली आहे तर हे सुद्धा कामं तातडीने चालू झाले पाहिजे अनेक ठिकाणी लोखंडी पूल केले त्या पुलानून माणसं पडतील लहान मुलं पडतील त्याला त्याला कुठं सिक्युरिटी नाही सेफ्टी नाही ती सिक्युरिटी आणि सेफ्टी देखील त्यांनी तातडीने केली पाहिजे ज्या ठिकाणी अजून लोखंडी पूल करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी लोखंडी पूल केले पाहिजे अशा पद्धतीच्या विविध मागण्या घेऊन आज आम्ही जलसंपदा अधिकाऱ्यांकडे सगळे ग्रामस्थ आणि सगळे या भागातले लोकप्रतिनिधी आलो होतो आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे या तीन दिवसात त्यांनी या सगळ्या भागाचा सर्वे केला पाहिजे आणि कुठं कुठं अडचणी आहेत त्याच्यानुसार त्यांच्या स्तरावर शक्के, ते जे शक्य आहे ते काम त्यांनी करावे जे त्यांच्या स्तरावर नसेल त्यांनी वरिष्ठांकडे पाठवावं पंधरा हो। दिवसामध्ये पुढच्या कोणाला पाणी भेटणार आहे पाईपलाईन मधून कोणाला मिळणार नाहीये त्याची माहिती गावोगाव जाऊन त्यांनी दिली पाहिजे अशा सगळ्या पद्धतीचे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी अनेक ग्रामपंचायतींना पाणी पट्ट्या दिलेले आहेत आणि अनाधिकृतपणे अशा पाणी पट्ट्या दिल्या त्याला विरोध आम्ही सगळ्यांनी केलेला आहे त्या पाणी पट्ट्या भरू नये असे ग्रामपंचायतींना मी आवाहन केलेलं आहे त्या संदर्भात ते देखील वरिष्ठांकडे मागणी करतील आणि त्या पाणीपट्ट्या देखील माफ कशा करा कराव्या लागतील त्या दृष्टीने जलसंपदा विभाग निर्णय निश्चितपणाने घेईल अशा अनेक प्रश्नांसंदर्भात आज या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो होतो जनसंपदा अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की के पुढच्या एक आठ पंधरा दिवसात हे सगळे प्रश्न मार्गी लागतील आम्ही त्यांची वाट पाहू आणि हे जर झालं नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन हे सगळे युवक मंडळी ज्या भागातले आहेत तरुण मंडळी शेतकरी हे करतील आणि त्याला पूर्ण जबाबदार हे जलसंपदा विभागाचे इथले अधिकारी असतील असं मला या निमित्ताने सांगायचं अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा